पाप जास्त झालं, रावणाला मारायला यावं लागलं, कंसाचा त्रास झाला, कंसाला मारायला यावं लागलं, हिरण्यकश्यपू, हिरण्य, हे सगळं चालत राहतं. मग ते कसं मारायचं ते प्रत्येकाचं वेगवेगळं. कंसाच्या अंगावर बसून पृथ्वीचा भार त्याच्या अंगावर घालून त्याला मारलं, रावणाला बाणाने मारलं, वगैरे वगैरे वगैरे. परित्राणाय साधूनाम विनाशायच दुष्कृताम, यांचा विनाश कसा करायचा ते वेगवेगळं आहे. प्रत्येकाला भगवान हातानच मारतो, प्रत्येकाला शस्त्रानच मारतो, सगळ्यांचाच विनाश भगवान असा समोर उभं राहून त्यांच्या विरोधात जाऊन करतो असं नाहीये. अहो, हे विनाशायच दुष्कृता म्हणून जे भगवंतांनी सांगितलं की नाही, कुणाचा कुणाचा नाश करतो? दुष्कृतांचा. दुष्कृत तिथेही कर्माचाच संबंध आहे. साधू तिथेही कर्माचाच संबंध आहे. परित्राणाय साधूना विनाशायच दुष्कृताम. दुष्कृत करणारे कोण आहे? दुष्कृत म्हणजे पाप, आणि जे पापी आहेत त्यांचा मी नाश करतो असं जर म्हटलेलं असेल तर आता मला सांगा, हे पापी कोण आहे? बाकीचं मी बोलत नाही, मला पापाची व्याख्या करायची नाही, पापी म्हणजे कोण हे सांगायचं नाही, मला फक्त एवढंच विचारायचं आहे, आपला नंबर त्या मला शपथपूर्वक आपण सांगा की आतापर्यंत आमच्या जीवनात पाप घडलेलं नाही. सांगू शकतो काय? विनाशायचे दुष्कृताम हे दुष्कृत करणारे आपणच असतो. आपल्या आता मला क्षमा करा, पण आपल्या प्रत्येकाच्या अंतःकरणात कुठंतरी एखादा रावण असतो सूक्ष्म रूपानं, कुठंतरी कंस दिसतो, कुठंतरी हिरण्याक्ष दिसतो, कुठंतरी हिरण्यकश्यपू दिसतो. आणि हिरण्य समोर दिसल्यावर काय अक्ष काय कश्यप काय, फार फरक पडत नाही. संपत्ती समोर दिसल्यानंतर माणसाच्या अंतःकरणात पाप निर्माण होत नाही असं सहसा या जगतामध्ये आतापर्यंत झालेलं नाही. मी माणसाच्याच म्हणतोय. तुकाराम महाराजांना एवढं द्रव्य पाठवलं तरी त्यांच्या अंतःकरणात विकल्प आला नाही. पाठवणारा कोणी सामान्य माणूस नव्हता, छत्रपती शिवाजी महाराज होते. दोन दोन चार चार गाडे भरून त्यांनी द्रव्य पाठवलं होतं. तुकाराम महाराजांनी सांगितलं, जा बाबा घेऊन, आम्हाला नको, काय करायचंय. आपण नेहमी वाचतो गाथ्यामध्ये, तुकोबारायांच्या चरित्रामध्ये, छत्रपती शिवाजी महाराजांनी पाठवलंय, ठेवून घ्यावं. फक्त तुकोबारायांच्या जागी मी पाहिजे होतो, थोडं चुकलं राहिलं बघा ते. मी असतो तर लगेच चिठ्ठी दिली असती, अजून चार गाड्या येऊ द्या.
असं होत नाही ना. म्हणून आपल्यालाही मारणारा देवच आहे. जरा स्पष्ट बोलायचं झालं तर माझी भाषा कदाचित आपल्याला आवडणार नाही, पण आपल्याला काही परमात्मा रावणासारखं समोर उभं राहून बाणानं मारल एवढे काही आपण मोठे नाही. स्पष्ट सांगायचं झालं तर आपल्याला परमात्मा मारेल, पण मारण्याची त्याची एक पद्धत आहे.